इथे मी एक प्लॅस्टिकची बॉटल घेतलेली आहे. अशा रिकाम्या झालेल्या प्लॅस्टिकच्या बॉटल आपण फेकून देतो, तर त्या फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा ते बघूयात. ही बॉटल आता आपल्याला कट करायची आहे. त्यासाठी इथे मी कटर गरम करून या पद्धतीने ती बॉटल कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर आता वरच्या बाजूने पुन्हा एकदा ती व्यवस्थित अशी कट करण्यासाठी कैचीने ती आपल्याला या पद्धतीने कट करायची आहे. अशा प्रकारे ही बॉटल कट करून झाल्यानंतर त्याला डेकोरेट करण्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. येथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर घेऊ शकता. मी येथे पिंक कलर घेतलेला आहे. तो कलर आपण बॉटलच्या बाहेरच्या बाजूने असा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कलर करून झाल्यानंतर आता हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची, त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. याच्यावरती आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने डिझाईन करायची आहे. याच्यावरती तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ब्लॅक कलरने अशी डिझाईन करून झाल्यानंतर याच्यावरती आता आपण व्हाईट कलरचे छोटे छोटे खालच्या बाजूने असे डॉट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारची सिंपल पण दिसायला खूप सुंदर दिसणारी डिझाईन आपण याच्यावरती केलेली आहे. आता याचा उपयोग आपण planter सारखा करणार आहे. त्यासाठी येथे मी याच्यामध्ये पाणी घालत आहे. पाणी घालून झाले की अशा प्रकारचे एक झाड याच्यामध्ये मी लावत आहे. याच्यामध्ये हे मी तात्पुरतं झाड ठेवून दाखवत आहे. तुम्हाला याच्यामध्ये माती घालून झाड लावायचं आहे किंवा पाणी घालून झाड लावणार असेल तर पाण्यामध्ये येणारी झाडं तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्यामुळे ही आयडिया तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता मी तुम्हाला प्लॅस्टिक बॉटलचा जो वरचा भाग कट केलेला आहे त्याच्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा असा वापर नक्कीच करून बघा. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला याच्यावरती कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी इथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तो आपण ब्रशच्या साहाय्याने या बॉटलच्या बाहेरच्या बाजूला करून घेऊया. याच्यावरती तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने बॉटलला कलर करून झालेला आहे. आता हा बॉटलचा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. बॉटलचा कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपण डिझाईन करणार आहोत. त्यासाठी इथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता ब्रशच्या साहाय्याने याच्यावरती अशी आपण डिझाईन करून घेणार आहोत. या पद्धतीची सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करत आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही याच्यावरती करू शकता. याच्यावरती आता ही डिझाईन करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही बॉटल किती सुंदर दिसत आहे. आता या बॉटलचं झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. झाकण काढून झाल्यानंतर याचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा बघूया. त्यासाठी इथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. आता हे प्लांट आपण या बॉटलच्या वरच्या बाजूने अशा पद्धतीने घालून घेऊया. आता तुम्हाला समजलंच असेल याचा उपयोग आपण flower vase सारखा केलेला आहे. हा flower vase तुम्ही वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने दोन्ही बाजूने या पद्धतीने वापरात आणू शकता. तुम्हाला जसं हे ठेवायचं आहे तसे तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने तुम्ही वरच्या बाजूने खालच्या बाजूने कशाही प्रकारे असं हे ठेवू शकता. अशा प्रकारे या बॉटलमध्ये हे ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशा प्लॅस्टिकच्या बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा अशा पद्धतीने वापर नक्कीच करून बघा.